नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे वीस मे दोन हजार पंचवीस. आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती आहे मुंबई. आवक आली वीस हजार एकशे साठ क्विंटल. किमान दर आहे सातशे रुपये, कमाल दर आहे सोळाशे रुपये, सर्वसाधारण दर आहे अकराशे पन्नास रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे पुणे. आवक आली आहे सात हजार एकशे पन्नास क्विंटल. किमान दर आहे पाचशे रुपये, कमाल दर आहे पंधराशे रुपये, सर्वसाधारण दर आहे एक हजार रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सोलापूर. आवक आली सतरा हजार नऊशे अठ्ठावन्न क्विंटल. किमान दर आहे शंभर रुपये, कमाल दर आहे सोळाशे रुपये, सर्वसाधारण दर आहे नऊशे रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक आली सहा हजार आठशे एकोणसाठ क्विंटल. किमान दर आहे पाचशे रुपये, कमाल दर आहे सतराशे रुपये, सर्वसाधारण दर आहे एक हजार रुपये.